नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. शेततळे अपहार प्रकरणी उद्या दिग्रस न्यायालयात सुनावणी. तेरा अधिकाऱ्यांसह पंधरा आजी माजी लोकप्रतिनिधीची नावे. Digras तालुक्यामधील आजी माजी लोकप्रतिनिधीसह काही प्रतिष्ठित व्यक्तींनी दोन हजार नऊ मध्ये शेततळ्याचा निधी घेतला खरा, परंतु शेतात शेततळ्याची निर्मिती न करता अधिकाऱ्यांशी संगनमत करून संपूर्ण निधी हडप केला असल्याने दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांनी तेरा अधिकाऱ्यांसह पंधरा आजी माजी लोकप्रतिनिधी व शहरातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या विरोधात दिग्रस न्यायालयात याचिका दाखल केली. या संदर्भात दिग्रसचे न्यायाधीश नितीन ढोके यांच्या न्यायालयात उद्या दिनांक एकतीस जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे. उद्याच्या सुनावणीकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.